नमस्कार मी पंजाब डक आज आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस मी म्हटलं होतं ना आठ तारखेपर्यंत शेतकऱ्यांना कामं आटपून घ्या आता तुम्ही बघा सगळ्या विदर्भ विदर्भ मराठ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये आणि तुम्हाला सांगतो मी कुठं आहे तर मी आहे लोणारचं सरोवर ते हे पाहू शकता हे लोणारचं सरोवर आहे आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आता लोणारमध्ये म्हणजे आता नऊच्या नंतर खूप जोरात पाऊस पडणार आहे म्हणून हा बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लोणार तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा योगा योगाने ह्या लोणार या ठिकाणी म्हणून सांगतो त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर आज आठ तारखेला म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी आत्ता नऊला पाऊस सुरू होईल काही ठिकाणी दहाला होईल कुठं अकराला होईल कुठं बाराला होईल कुठं दुपारून होईल म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला मी म्हटलं होतं ना अकरा ऑगस्टपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सगळ्यांनाच जीवदान ठरणारा असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात मग सांगायचं झालं तर हा पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की मी काल शिवरामपूरकडे गेलो होतो शिर्डीकडे गेलो होतो तिकडल्या शेतकऱ्याचे फोन आले तिकडं पाऊस नाही तर त्या शिर्डी श्रीरामपूर नेवासा त्याच्यानंतर संगमनेर त्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये देखील म्हणजे आज आठ ऑगस्ट नऊ दहा अकरा तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भात देखील चांगला पाऊस पडणार आहे घाटाच्या खाली शेतकऱ्याचे फुणा आले होते तिकडे देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे नंदुरबार जळगाव जिल्हा पुन्हा त्याच्यानंतर कळवण नाशिक लासूर ते शेतकऱ्याचे फुना आले का आमच्या इकडं पाऊस नाही चाळीसगावचे शेतकऱ्याचे फुना आले पारवळ्याचे आले तुमच्या तिकडं आज बघा आज दुपारनंतर तुमच्या धुळे जिल्ह्यात तुम जळगाव जिल्ह्यात नंदुरबार जिल्ह्यात तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर त्याच्या त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील आज म्हणजे चांगला जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या स शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आजपासून ते अकरा तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या गावात पाऊस पडणाऱ्यान सगळ्यांना जीवदान ठरणार आहे हे लक्षात घ्यायचं आता हे झालं आठ तारखेपासून ते अकरा ऑगस्टपर्यंत अंदाज म्हणजे आज आठ तारखे आठ नऊ दहा अकरा चार दिवस दररोज वेगवेगळ्या गावात पाऊस आहे सगळ्यांना जिथं पडला नाही तिथं देखील पडणार आणि त्यांच्या पिकाला जीवदान ठरणारा हा पाऊस असणार आहे त्याच्यानंतर बारा तेरा ऑगस्टला दोन दिवस थोडी विश्रांती घेईन त्याच्यानंतर राज्यात चौदा ऑगस्ट पा। ते अठरा ऑगस्ट परत जोरदार मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होईल म्हणून विजेच्या कडकडाचं होणार आहे त्याच्यामुळे काय करा चौदा ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या शेताच्या तळी असेल तर तुम्ही मोटर टाकले असेल पाईप असं ते काढून घ्या कारण की त्याच्यानंतर त्या पावसामध्ये बऱ्याच धरणाचं जायकवाडीचं परत पाणी सुटणार आहे त्याच्यामुळं तुमच्या मोटर वाहून जातील पाईप वाहून जातील त्याच्यामुळं ह्या अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर ते चौदा ते अठरा म सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो मी म्हटलं होतं ना ऑगस्ट ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये जास्त पाऊस पडणार आहे म्हणजे ऑगस्टमध्ये मी म्हटलं होतं ना चौदा ते अठराच्या दरम्यान जवळपास चाळीस एक हजार गावाला पाऊस पडणार म्हणजे महाराष्ट्रामध्ये बेचाळीस हजार गावं आहेत तर तीस बत्तीस हजारा गावाला चांगला मो जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं आहे त्याच्यानंतर आता हे चौदा ते अठराचा एकदा पाऊस येणार आहे त्याच्यानंतर पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस ऑगस्ट दरम्यान एक चांगला मोठा पाऊस येणार आहे दे त्याच्यात देखील तीस एक तीस पस्तीस हजार गावाला पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्याचा अंदाज लक्षात घ्या पुन्हा सप्टेंबर महिन्यामध्ये परत दुसऱ्या आठवड्यात म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात पुन्हा जोरदार पाऊस पडणार आहे मग हे देखील सप्टेंबरच्या शेतकऱ्या सप्टेंबरमधला अंदाज लक्षात येतात सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात देखील चांगला जोराचा पाऊस पडणार आहे शेवटच्या आठवड्यात म्हणून हे लक्षात येतं म्हणजे ऑगस्टमध्ये दोन मोठे पाऊस सप्टेंबरमध्ये दोन मोठे पाऊस आणि ऑक्टोबरच्या फक्त पहिल्या आठवड्यातच एक चांगला पाऊस येणार आहे आणि दुसऱ्या वीस ऑक्टोबरनंतर पाऊस परत काय होणार निघून जाणार आहे मग राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो मग आता पाऊस पडताना आणखीन दोन अडीच महिने पाऊस आहे पण पाऊस कधी निघून जाणार हे यापुढं कधीच कोणाला विचारत जाऊ नका एक सोपं गणित सांगतो पाऊस कसा निघून जाणार काय करायचं दहा ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबरच्या दरम्यान काय होतं की काही ठिकाणी धुई येते कुठं म्हणतात काही काहीजण धुके म्हणतात तर शेतकऱ्याला सांगू शकतो ज्या ठिकाणी धुई आल्याच्यानंतर त्या झाडावर कापसा सोयाबीन असे जाळे जाळे पडले जाळे धुई आली दहा ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबरच्या दरम्यान आपण म्हणायचं आता कम्प्लीट बारा दिवसानं पाऊस निघून जाणार आहे हा अंदाज निसर्ग त्या जाळे रुपी धुईच्या रूपात देतो हे घ्यायचं त्याचा मी अंदाज परत तुम्हाला देणारच आहे पण हे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणि तुम्ही बघा काल परवा मी म्हटलं होतं ना जे महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी यापुढे कधीच कोणाला पाऊसही करायचं नाही आपल्याला हे निसर्गच पाऊस आणतो आणि अवघा या ठिकाणी हे निसर्गरम्य लोणारचं सरोवर आहे बघा इतकं पाणी कधीच आठत नाही हे निसर्ग उल्कापात झाला होता अशी म्हणजे सांगतात की उलकापात होऊन या ठिकाणी प म्हणजे उल्का पडलेला हे सरोवर नैसर्गिकरित्या झालेलं आहे म्हणजे निसर्ग काय काही तुम्हाला सांगतो गोष्टीचा अंदाज देत असतो तर त्याच्यानंतर शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा आता मी मा काल परवा म्हणजे सहा ऑगस्ट सात ऑगस्ट आणि आठ ऑगस्टच्या दरम्यान मी ठिकठिकाणी शेतकऱ्याला सांगितलं होतं तांबडा आबाळ होईल बघा तांबडा आबाळ झाला की त्याचा फोटो काढून ठेवायचा लगेच आपण मनाच्या मित्राला तीन दिवसात पाऊस येणार आहे आणि तुम्ही पाहू शकता की सगळीकडे झालं आहे आणि पाऊस सुरू आहे म्हणजे हे अंदाज तुम्हाला कोण देतं हे निसर्ग देतात आणखीन परत एक तुम्हाला एक कळण्यासाठी परत सांगतो सो तेरा आणि चौदा तारखेला परत असंच एक तांबडा आबाळ पश्चिम दिशेला होईल ठिकठिकाणी महाराष्ट्रात होईल लगेच तुम्ही म्हणायचं चौदा च्या अठरा दरम्यान राज्यात पूर्ण पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या परत शेतकऱ्याला एक सांगतो आता हे ऑगस्ट महिना ऑगस्ट मध्ये दोन मोठे पाऊस सप्टेंबर मध्ये दोन मोठे पाऊस आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस आणि त्याच्यानंतर मग थंडी कधी येणार तर तुम्हाला सांगतो दोन नोव्हेंबरला महाराष्ट्रातले सगळे शेतकरी स्वेटर काढायलेले स्वेटर घालायलेले दिसतील म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे राज्यात दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणून हे अंदाज आता सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आता हे जे पाऊस आहे आज आज आठ ऑगस्टपासून ते अठरा आठ म्हणजे आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान ज्या भागात पाऊस पडला नाही त्या भागात पाऊस पडणार आहे तुम्हाला सांगतो शिर्डी कोप कोपरगाव राहता त्याच्यानंतर संगमनेर नेवासा म्हणजे या भागामध्ये काय झालं होतं की म्हणजे ह्या पंधरा महिनाभर जरा हो पाऊसच नव्हता पडला थोडं पडायचा पण त्यांना पिकांना जीवदान करायचं था। आता, नहीं आता, नहीं जी आता त्या ठिकाणी आता ना हे जे आताचा पाऊस येणार आहे ह्या म्हणजे ऑगस्ट महिन्यातला तिथं त्या खूप पडणार आहे आणि त्यांच्या तळ्यामध्ये देखील म्हणजे ते छोटे छोटे तळे येतात त्याच्यामध्ये पाणी येणार आहे त्याच्यानंतर निळवंडे धरणाचं परत एकदा पाणी सोडावं लागणार आहे कारण की याच्यामध्ये मुसा आठ सोळा चौदा ते अठराच्या दरम्यान परत मोठा पाऊस पडणार आहे जायकोडी धरणाचं देखील म पाणी सोडावं लागणार आहे कारण की जायकोडी धरणाचा परत एकदा म्हणजे त्या क्षेत्रामध्ये कॅचमॅटी एरियामध्ये तिकडं पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील आताच अंदाज लक्षात त्याच्यानंतर येलदरी धरण येलदरी धरण सिद्धेश्वर धरण हे जे धरणं आहे ह्या धरणाला पाणी कुठून येतं विदर्भात पाऊस पडल्याच्यानंतर आता चौदा ते अठरा आणि आता हे आठ ते अ अकरा ह्या पावसामध्ये परत ह्या नद्याला पाणी येणार आहे त्याचं पाणी लगेच येलदरी धरणाला जाणार आहे सिद्धेश्वर धरणाला जाणार आहे आणि ती देखील धरणं जवळपास शंभरपर्यंत जाण्याच्या तयारीत राहतील त्याच्यानंतर ज्या भागात अद्यापही पाऊस पडला ना नाही त्या ठिकाणी हे पाऊस सगळीकडे पडणार आहे कोणी शेतकऱ्यांनी काही चिंता करायची गरज नाही सगळीकडं का निसर्ग काय करतो का सगळ्यांना झुकतो माग देतो कधी आधी देतो कोणाला मागचं काय होतं पाऊस इकडून आल्याच्यानंतर तो पाऊस यायला वेळ लागतो म्हणून सगळ्या शेतकऱ्यांनी हे लक्षात घ्यायचं आणि नंदुरबार नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा त्याच्यानंतर पारवाळा तालुका त्याच्यानंतर इकडं पारनेरी का म्हणजे त्या भागामध्ये थोडा पाऊस कमी होता तर त्या शेतकऱ्याला उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगतो आता ज्या आठ तारखेपासून जे अकरा तारखेपासून आजचा पाऊस आहे तुम्हाला रात्रीपर्यंत तुमच्या तिकडे उत्तर महाराजात देखील येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा